S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चंदगडची उमेदवारी काँग्रेसला द्या, काँग्रेसचे राज्य प्रभारी रमेश चेनिथ यांना साकडे. चंदगड विधानसभा मतदारसंघात काँग्रेसची ताकद मोठी आहे. जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांनी आपल्या नेतृत्वाची चुणूक दाखवत लोकसभा निवडणुकीत ते सिद्धही केले आहे. त्यामुळे हा मतदारसंघ महाविकास आघाडी आपल्याकडे घेऊन काँग्रेसच्या चिन्हावर आमच्यापैकी एकाला संधी द्या. आम्ही एकसंध राहून काँग्रेसचा उमेदवार विजयी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू, असा विश्वास चंदगडच्या शिष्टमंडळाने काँग्रेसचे महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेनिथ यांच्याकडे शनिवारी केली. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या कोल्हापूर दौऱ्यानिमित्त अनेक मोठे नेते आले होते. त्यावेळी महाराष्ट्र राज्याचे काँग्रेसचे प्रभारी रमेश चेनिथ यांची भेट घेऊन चंदगड विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या स्थितीची माहिती प्रदेश कार्यकारिणी सदस्य गोपाळराव पाटील, आप्पी पाटील, जिल्हा सरचिटणीस विद्याधर गुरबे यांनी त्यांच्यासमोर मांडली. आपली भूमिका पक्षाच्या फायद्याची असून याविषयी सखोल माहिती घेऊन तुमच्यावर अन्याय होणार नाही याची काळजी घेऊ, असे आश्वासन शिष्टमंडळाला चेनिथ यांनी दिले.